स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मुलांक सहा विषयी बोलणार आहोत. कोणाचा मुलांक सहा असतो, त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं, त्यांचा स्वभाव किंवा त्यांच्या आवडीनिवडी, त्यांनी कशात करिअर केलं पाहिजे, त्यांच्यासाठी काही खास उपाय असतात का, किंवा त्यांनी कशाची काळजी घेतली पाहिजे, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर कोणाचा बरा असतो मुलांक सहा? तर कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीसला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक हा सहा असतो. शुक्र महाराज यांच्या प्रभावाखाली हा मूलांक सहा येतो. म्हणजे शुक्र शुक्र हे यांचे स्वामीग्रह असतात. तर तुमचं व्यक्तिमत्व सांगायचं झालं तर तुम्ही खूप प्रेमळ, सुंदर, आकर्षक व्यक् व्यक्तिमत्व असतं तुमचं. म्हणजे चार लोकांमध्ये वेगळे दिसून येता. त्यानंतर तुम्हाला छान राहायला आवडतं, कायम अप टू डेट, म्हणजे कुठेही जाताना किंवा कायम तुम्हाला छान राहायला आवडतं, ब्रँडेड गोष्टी आवडतात, लक्झरियस आयटम्स आवडतात, छान घर, छान गाडी हे सगळं आवडतं. त्यानंतर नातेवाईक नातेसंबंधांना खूप महत्त्व देता तुम्ही. म्हणजे तुमचे जे कोणी नातेवाईक असतील त्यांच्यासाठी तुम्ही काही करायला तयार असता, सपोर्टिव्ह असता. कोणाला जर सपोर्ट हवा असेल तर तो द्यायला कायम तुम्ही तयार असता. त्यानंतर क्रिएटिव्ह असता, वेगवेगळ्या गोष्टी आवडतात तुम्हाला, म्हणजे कलेविषयी फार आवड असते तुम्हाला. आणि छान म्हणजे आणि खवय्ये असता, छान छान गोष्टी आवडतात तुम्हाला, म्हणजे नवीन नवीन गोष्टी ट्राय करता, छान फिरायला आवडतं तुम्हाला. त्यानंतर गप्पाडे असता, म्हणजे भरपूर गप्पा मारता. अर्थात तुम्हाला तसे व्यक्ती भेटली तर तुम्ही खूप गप्पा मारता, म्हणजे बोलायला आवडतं खूप आणि आनंदी राहायला आवडतं, आनंद द्यायला आवडतो, जवळच्या लोकांची काळजी घेता खूप. हे सगळं तर हे तुमचं व्यक्तिमत्व झालं, म्हणजे तुम्ही कसे असता. आता करिअर कशात केलेलं, म्हणजे करिअर कोणतं करू शकता तुम्ही, तर तुम्ही फॅशन डिझायनर होऊ शकता, इंटिरियर डिझायनर किंवा मग आर्किटेक्चर, त्याच्यानंतर संगीत म्हणजे म्युझिक वगैरे हे करू शकता, फिल्म इंडस्ट्रीमध्ये अभिनय करू शकता, त्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकता किंवा मेटल इंडस्ट्री किंवा ब्रँडेड गोष्टींचा उद्योग करू शकता. म्हणजे आपण आत्ताच बोललो ना, तुम्हाला सगळ्या ब्रँडेड गोष्टी आवडतात. म्हणजे तुम्हाला जर कोणी विचारलं की आता हे एच एम टीचं आणि घड्याळ आहे आणि हे रॅडोचं घड्याळ आहे, तर कुठलं आवडेल तुला, तर तुम्हाला ब्रँडेड म्हणजे रॅडोचं घड्याळ आवडतं. तर अशा ज्या ब्रँडेड गोष्टी असतात त्यांचा उद्योग तुम्ही करू शकता, त्यात तुम्हाला यश मिळू शकतं. पैसे कमवायला फार आवडतात तुम्हाला आणि पैसे कमवताही चांगले पैसे, फक्त तुम्ही त्याच्यासाठी हार्ड म्हणजे खूप कष्ट नाही आवडत तुम्हाला, म्हणजे असं फिजिकल हे नाही आवडत करायला. सहजासहजी जे असेल ते सुखासुखी जीवन जगायला आवडतं, फार कष्ट नको. आणि पैशाचं तुमचं एक गणित असतं आणि तुम्ही ते अट्रॅक्टही करता, पैसे तुम्हाला तुम्हाला कमवताही चांगले. <clears throat> Sorry. तुमच्यासाठी कलर रंग कोणते चांगले तर गुलाबी, पांढरा, लाईट ब्लू किंवा टर्कोइज हे तुमच्यासाठी शुभ रंग आहे. आणि शुभ तारखा कोणत्या चांगल्या तर तुमच्यासाठी सहा, पंधरा आणि चोवीस हे तुमचे शुभ दिनांक आहेत. आणि शुभ दिवस सांगायचे झाले तुमच्यासाठी तर मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार. कशात करिअर करू शकता, व्यक्तिमत्व तुमचं छान असतं. आता काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे आपण किंवा काही गोष्टींवर आपण काम करायला पाहिजे. प्रत्येकाला असतं ना, सगळ्या सगळे आपण सर्व गुण संपन्न कधी नसतो. प्रत्येकाकडे काही चांगल्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही सुंदर आहात, आकर्षक आहात, आनंदी राहता, काळजी घेता, हे सगळे छान झाले. पण आता आपण काळजी पण कशाची घ्यायला पाहिजे किंवा काही गोष्टींपासून आव्हानं असतात ना आपल्याला प्रत्येकाला आयुष्यामध्ये. तसं तुम्हाला काय असतं तर तुम्ही जवळच्या लोकांसाठी काळजी घेता, त्यांच्यावर प्रेम करता, हे ठीक आहे. पण काही वेळेला काय होतं, त्याचा अतिरेक होतो. म्हणजे एक तर तुम्ही ओव्हर पॉझिटिव्ह होता, म्हणजे आपले जे नातेसंबंध आहेत त्यांची काळजी घेताय पण ते अतिरेक होतो काही वेळेला त्याचा. म्हणजे प्रेम करणं ठीक आहे पण समोरच्याला गुदमरेल एवढंही प्रेम करू नका. किंवा मग त्याचं उलटं करता, अजिबातच काही काळजी करत नाही कोणाची किंवा काय, आणि मग स्वार्थी होता किंवा आत्मकेंद्रित, मी मी आणि मी, दोन टोकं म्हणजे टोकाच्या हे. तर म्हणजे भावना प्रकट करताना त्याचं बॅलन्स असायला पाहिजे ना. खूप पण अतिभावना प्रकट केली तुम्ही, कोणाच्यावर खूप प्रेम केलं किंवा खूप त्याच्या मागे लागला, त्याची सारखी काळजी केली तरी, तर समोरच्याला मध्ये नाही आवडत. किंवा मग काय काही वेळेला होतं की तुम्ही कोणाचीच काळजी करणार नाही, काहीच करणार नाही आणि आत्मकेंद्रित होणार किंवा स्वार्थी होणार, म्हणजे मी आणि माझ्यापुरता मी जगणार, तर असंही नाही. तर भावनांचा समतोल कसा टाक ठेवता येईल या, या हे बघा. म्हणजे तो अतिरेक नको कुठल्या गोष्टीचा, ओव्हर पॉझिटिव्ह होऊ नका. आणि जेव्हा केव्हा इतरांच्या आनंदासाठी करताय ठीक आहे, पण स्वतःच्या काय गरजा आहेत त्याचीही लक्षात घ्या, तेही लक्षात घेऊन त्याच्यावरही काम करा. म्हणजे मग काय होतं त्याच्यामुळं मग म्हणजे भावनांचा असं हे इनबॅलन्स झालं ना की मग लाईफमध्ये मग आपल्याला मग छोट्या छोट्या गोष्टी त्याचा शरीरावरही परिणाम होतो काही वेळेला, मग काही आजार होतात आपल्याला, तर याची काळजी घ्या. आणि आता तुमच्या ह्या मुलांक सहाचे काही थोर व्यक्तिमत्व सांगायचे झाले तर क्वीन विक्टोरिया, त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर आणि माधुरी दीक्षित ही काही मोठी माणसं आहेत ज्यांचा मुलांक सहा आहे. आता उपाय काय कराल बरं, तर तुमच्यासाठी उपाय म्हणजे एक तर मेडिटेशन करायचं, रोज थोडा वेळ पाच दहा मिनटं मेडिटेशन करायचं, शांत बसायचं, काहीही करायचं नाही.
शुक्राचा मंत्र म्हणू शकता किंवा मग शुक्रवारी देवीच्या मंदिरात जा आणि तिथे थोडा वेळ देवीचं दर्शन घ्या. छोट्या मुली असतात ज्या बालिका असतात किंवा कुमारिका असतात त्यांना काही गिफ्ट द्या आणि पांढऱ्या रंगाचा किंवा गुलाबी रंगाचा जास्त वापर करा किंवा मग तुम्ही त्याचा छोटासा एक रुमाल जवळ कायम ठेवू शकता. असे काही उपाय केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो आणि तुम्हीही नक्की मोठे होऊ शकता आयुष्यामध्ये. तसेही तुम्ही म्हणजे सुखी आयुष्य जगता, फार त्रास करून घेत नाही कशाचा, त्यामुळे तुम्ही सुख आनंदातच राहण्याची तुम्हाला सवय असते. पण हे काही उपाय केले किंवा काही ज्या गोष्टी आपल्यामध्ये कमी आहेत त्याच्यावर जर तुम्ही काम केलं तर आणखी सुखी व्हाल. तर असा हा मुलांक सहाचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही तुमचे प्रश्न असतील किंवा मग सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया आपण मुलांक सातच्या व्हिडिओ घेऊन येणार त्यावेळेला. तोपर्यंत धन्यवाद.